जनतेच्या सेवेसाठी सदैव तत्पर रयतेचा रायगड. विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांना संपूर्ण मतदारसंघात मतदारांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रत्यक्ष गावभेटी घेत मनोहर भोईर वयोवृद्धांचे शुभाशीर्वाद घेत आहेत. गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी अचानक मैदान मोहोपाडा येथे आदित्य ठाकरे यांच्या सभेचे आयोजन करण्यात आले होते. तत्पूर्वी मनोहर भोईर यांनी चौक विभागातून प्रचंड रॅलीद्वारे शक्तीप्रदर्शन करीत ते सभास्थानी रवाना झाले. या रॅलीमध्ये चौक जिल्हा परिषद विभाग, वाशिवली, वानिवली विभागातील हजारो शिवसैनिक, महाविकास आघाडीचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या रॅलीचे नेतृत्व स्वतः उमेदवार मनोहर भोईर यांच्या खांद्याला खांदा लावून माजी जिल्हा परिषद सदस्य मोतीराम शेठ ठोंबरे, माजी खालापूर तालुका पंचायत समिती सभापती श्यामबाई साळवी, चौक जिल्हा परिषद विभाग प्रमुख प्रफुल्ल विचारे, चौक पंचायत समिती विभाग प्रमुख जगदीश हातमोडे, उत्तम शेठ भोईर आदी कार्यकर्त्यांनी केले होते. या रॅलीमध्ये शिवसैनिक, युवा सैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक, महिला आघाडी व महाविकास आघाडीचे कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित झाले होते. रॅलीचे स्वरूप इतके भव्य स्वरूपाचे होते की उमेदवार मनोहर भोईर यांची गाडी दांडफाटा येथे होती तेव्हा रॅलीतील शेवटची गाडी चौक फाटा येथे होती. रॅलीतील कार्यकर्त्यांचा उत्साह तर पाहण्याजोगा होताच, पण मनोहर भोईर यांना या विभागातून प्रचंड मताधिक्य देण्याचा जणू चंगच बांधल्याचे चित्र पाहावयास मिळत होते. मनोहर भोईर यांच्या स्वागतासाठी चौकमध्ये मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतषबाजी केली जात होती. तसेच ठिकठिकाणी ओवाळणीही केली जात होती. कार्यकर्ते मिळेल त्या वाहनाने टू व्हीलरद्वारे, फोर व्हीलरद्वारे सभास्थानी जाण्यासाठी उत्सुक दिसत होते.
हे पेटून उठली मशाल, आता घ्यायची नाही माघार. पेटून उठली मशाल, आता घ्यायची नाही माघार. पुन्हा आम्हाला हवा आमदार आमचा मनोहर शेठ भोईर. पुन्हा आम्हाला हवा आमदार आमचा मनोहर शेठ भोईर.
बाळ शेतकरी आत्महत्या रोखाव्याच लागतील, तरुणांना रोजगार द्यावाच लागेल, तर आणि तरच हा महाराष्ट्र महाराष्ट्र म्हणून स्वाभिमानाने जगू शकेल. तुम्ही परिवर्तनासाठी तयार आहात का? तुम्ही महाविकास आघाडी सरकार आणण्यासाठी तयार आहात का? तुम्ही मनोहरजींना मतदान करण्यासाठी तयार आहात का? किती नंबरचं मतदान? किती नंबरचं मतदान? किती नंबरचं मतदान? या परिवर्तनाची तारीख आहे वीस वीस नोव्हेंबरला. भोकं पडलेल्या गोष्टींना विचार करू नका, वाढलेले भोकं पडलेले.
सेठ या बाहेर. जर है ना विधान भवनात पुन्हा एकदा पाठवायचं असेल, यांचं काम मी पाहिलेलं आहे. मी मंत्री असताना हे प्रत्येक आठवड्यात उरणचं काही ना काहीतरी मला सांगायचे की इथे विकास काम झालं पाहिजे, तिथे विकास काम झालं पाहिजे. उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना देखील अनेकदा फंड आणलेला आहे. त्यानंतर जेव्हा सचिन भाऊ एमएलसी झाले, त्यांच्याकडून पाठपुरावा करून फंड आणलेला आहे. अनेकदा मला उद्घाटनासाठी त्यांनी बोलवलेलं आहे. जर ह्यांना अधिकृतरित्या निवडून द्यायचं असेल आणि महाविकास आघाडीचं सरकार पुन्हा एकदा या राज्यात आणायचं असेल तर आपली निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? निशाणी कुठची? सगळ्यांनी सांगा, निशाणी कुठची? वीस तारखेला कुठच्या कुठच्या निशाणी मतदान करणार? मशाल, मशाल, मशाल. मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
रयतेचा रायगडसाठी राकेश कदम, उरण विधानसभा.